जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील विखरण येथे कृषी विभागाची धाक कार्यवाही, 2 लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, सिनेस्टाईल पाठलाग करत कृषी विभागाच्या पथकाने केली धाडसी कार्यवाही. आतापर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग चौथी कारवाई, बेकायदेशीररित्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले. कृषी संचालक गुणनियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मे 31 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील विखरण येथे प्रतिबंधित संशयित HTBT bogus कापूस बियाणेची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास तंत्र अधिकारी गुण नियंत्रण नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, योगेश हिवराळे, महेश विसपुते यांच्या पथकाने सकाळी 7 वाजेपासून पाळत ठेवून हाटमोहिदे येथील जितेंद्र नरोत्तम पाटील हे प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री करत असताना रंगेहाथ पकडले. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाणे येथे योगेश हिवराळे यांनी जितेंद्र पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनमध्ये बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर व कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक कल्याण पाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित HTBT कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात दय केली जाणार नाही असा कडक इशारा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर यांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.